मी अनिता, सासू सुनांच्या lifestyle मध्ये स्वागत आहे तुमचं. मी आज ढोकळा करणार आहे. ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य घेणार आहे मी. एक वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी रवा घेतलाय, त्याच्यात घालणारे अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहे आत्ता. एक वाटी दही घेते, आंबट दही आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया चांगलं चांगलं फेटायचं असं छान. दह्याचा ढोकळा खूप छान होतो, म्हणून आपण याचं प्रीमिक्स बनवून ठेवूया. असं छान फेटायचं असं याला. चांगलं फेटायचं असं. याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. आपण याला रात्रभर असंच ठेवणार आहे, सकाळी करणार आहे आपण याला. आता छान याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या मस्त. ढोकळा कसा बनवायचा मी सकाळी आता सांगणार आहे. ढोकळ्याची पद्धत कशी करायची ती सकाळी बघूया आपण आता याची. आपण आता याला झाकून ठेवूया रात्रभर. हे असं झालेलं आहे. हे जास्त घट्ट होईल आता. अजून याच्यात गुठळ्या राहिल्यात, आपण अजून थोडंसं याला मिक्स करूया असं चांगलं. याच्या गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या, एकाच बाजूने फेटायचे याला. याच्यात हवा भरली पाहिजे चांगली, मग चांगला फ्लफी होतो तुम्ही ढोकळा. एक चमचा मीठ घालणार आहे याच्यात, 2 चमचे साखर घालणार आहे. ज्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं घालायचं. आता याच्यात 2 चमचे 2 पळ्या तेलाच्या घालणार आहे आपल्या. आता आपण याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं चांगलं.
छान मिक्स झाले आता. आपण याला आता झाकून ठेवूया. गरम ठिकाणी ठेवायचं आहे. मी आता एका गरम ठिकाणी ठेवून देते याला. आपण सकाळी करूया ढोकळा. आपण आज ढोकळा करूया. मी तुम्हाला साहित्य सांगतेय. आपण भिजवलेलं हे रात्री भिजवलेलं रव्या आणि बेसन पिठाचं प्रीमिक्स हे भिजवलेलं, घरी केलेलं आहे मी. आणि हे घेतले कोथिंबीर, मोहरी, साखर, सोडा, थोडंसं खोबरं, लसूण आणि मिरची आणि कढीपत्ता. आपण आता ढोकळा करूया. आणि मीठ, याला लागणार आहे मीठ. आपण आधी ना दोन मिरची आपण घरी करतो, त्याच्यात आहे ना मिरची आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या घालायच्या. आपण हे वाटून घेऊया. याच्यात ही चटणी घालणार आहे. असं चांगलं मिक्स करायचं याला, छान असं मिक्स करायचं. याच्यात आपण साखर घातलेलीच आहे, साखर आणि मीठ घातलेले आहे. चांगलं फेटायचं याला जरा, असं झालं पाहिजे प्रीमिक्स. आपण आता पाण्याला उकळी आल्यावर आपण त्याच्यात टाकूया. ह्या ताटाला मी हे लावलेलं आहे, तेल लावून ठेवलंय. ढोकळा बऱ्याच जणांचा आहे ना फुलत नाही, ढोकळा तसंच राहतो. म्हणून मी आज एक ट्रिक सांगणार आहे. पाणी उकळल्याशिवाय ढोकळा घालायचा नाही. त्याच्यात सोड्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं 1 चमचा आणि पटकन फेटायचं त्याला, पटापट फेटायचं सोड्याचं बॅटर आणि मग त्याच्यात हलकं होतं. मग सोडा घातला का चांगलं फेटायचं त्याच्यामध्ये. हे बघा हलकं व्हायला लागलं, त्याला बबल्स यायला लागले चांगले.
आणि पटकन याच्यामध्ये ओतायचं, पण पाणी उकळलेलं पाहिजे. माझा ढोकळा असा बऱ्याच वेळा फसायचा, नंतर करून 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 माझा ढोकळा आता छान व्हायला लागलाय. आपण आता याच्यात ओतूया. मी 15 मिनिटाची वाफ देऊया याला आता. आणि झाकण 15 मिनिटं अजिबात काढायचं नाही, चांगली वाफ आल्याशिवाय काढायचं नाही. आपण करणारे खोबऱ्याची चटणी. ओला नारळ घेतलाय मी, 2-3 हिरव्या मिरच्या, पुदिना टाकणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे थोडी, 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे थोडंसं, चवीपुरतं मीठ. याच्यात घालणार आहे साखर. आणि आता आपण याला वाटून घेऊया. पाणी घालून वाटायची, चांगली बारीक पेस्ट करायची याची. आपण आता चटणी काढून घेऊया. फोडणीसाठी आपण आता तेल तापायला ठेवूया याला. 2 चमचे घालणारे तेल. मोहरी घालूया, थोडंसं घालते जिरं आणि कोडी कढीपत्ता.
आपली चटणी तयार आहे. आता आपण ढोकळ्याची फोडणी देऊन घेऊया. आता हे बाजूला ठेवते, ढोकळ्याची फोडणी देऊन. आपला ढोकळा झाला आहे का बघूया, चेक करूया आपण. झालेला आहे, चमच्याला काही चिटकत नाही आहे. आपण आता तो काढून घेऊया. फोडणी तयार करून घेऊया. 2 चमचे तेल घालणार आहे. याच्यात घालणार आहे मोहरी, थोडासा हिंग. मोहरी चांगली तडतडून द्यायची. याच्यात घालूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे तेल उडत नाही सगळीकडं. मिरची टाकूया याच्यात. याच्यात घालणार 1 कप पाणी, थोडीशी साखर, थोडंसं मीठ. आता आता याला उकळी करून घेणार आहे. ढोकळा आपला थंड झाला, आपण जरा आता कट करूया याला. चांगला कट होतोय. आपण आता याला काढून घेऊया ताटामध्ये.
याच्यात आपण फोडणी घालणार आहे. सगळ्या याच्यावर पाणी ओतून घ्यायचं असं. टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता मी थोडंसं खोबरं किसणार आहे. आपला dhokla तयार आहे. सगळ्यांनी करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.